कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील सीवूड्स येथील एका शाळेत 4 वर्षाच्या बालकावरती झालेल्या कथित लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या धक्कादायक घटनेनंतर संतप्त पालकांनी शाळेसमोर शांततापूर्ण आक्रोश मोर्चा काढला. पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांनाही या प्रकरणात सहआरोपी बनवण्याची जोरदार मागणी केली आहे. त्यांच्या मते शाळा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे व दुर्लक्षामुळेच ही घटना घडलेली आहे. त्यामुळे फक्त आरोपीच नव्हे तर मुख्याध्यापक व इतर जबाबदार अधिकाऱ्यांवरही कडक कारवाई व्हावी अशी पालकांची मागणी आहे. या आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही सक्रिय सहभाग घेतला असून पालकांच्या सर्व मागण्यांना मनसेनेही ठाम पाठिंबा दिला आहे. शाळेबाहेर मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आणि पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. दरम्यान शाळा प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत वक्तव्य देण्यात आलेले नाहीये. पालकांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळांमध्ये कठोर नियम लागू करण्याचीही मागणी केली आहे.
मुख्याध्यापकांचं तात्काळ निलंबन करा, निलंबन करा.
NRI police स्टेशनमध्ये 184/225 पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी त्या स्कूल बसमध्ये स्कूल बसच्या चालकाने मुलाच्या पार्श्वभूमीवर पेन्सिल टोचल्याची तक्रार प्राप्त झालेली होती. त्या संदर्भात हा गुन्हा दाखल आहे. या संदर्भात पोलीस स्टेशनकडे मुलाचे वडील मुलाला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेल्यानंतर आमच्याकडे ती माहिती आली. त्यानंतर लगेच त्यांना आपण पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि तात्काळ फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्या दरम्यानच या संदर्भातला संशयित जो व्यक्ती होता त्याची माहिती घेतली आणि त्याला एका तासाच्या आतात पोलीस स्टेशनला आपण आणलं आणि त्यानंतर फिर्याद दाखल झाली. त्यानंतर गुन्ह्यामध्ये त्याला अरेस्ट करण्यात आली आणि 30 तारखेपर्यंत त्याचा PCR आहे. या संदर्भातला जो तपास आहे तो जलद गतीने सुरू आहे. या संदर्भातले सर्व पुरावे आम्ही गोळा केलेले आहे आणि अधिक तपास सुरू आहे. सध्या आम्ही आरोपीला अटक केलेला आहे आणि तपासाच्या ज्या अनुषंगाने जे काही घटना आहे, CCTV footages आहे, या व्यतिरिक्त बाकी साक्षीदार आहे यांचे बयान घेऊन त्याचा ॲनालिसिस सुरू आहे. ऑलरेडी या संदर्भात स्पष्ट सूचना आहे, त्यामुळं ज्या काही शासनाने या संदर्भात निर्देश दिलेले आहे त्या सर्व निर्देशाचे पालन सर्व शाळा प्रशासनाने करावं. या संदर्भात पुन्हा एकदा नवीन सर्वांना विनंती करण्यात आली.